ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग नववा. देव ते संत देव ते संत निमित्त त्या प्रतिमा, मी ते सांगतसे भावे असे ठावे सकळा. असेही संत त्यांना भेटले, त्यांनी सांभाळ केला. त्यांनी तुकाराम महाराजांच्या मनातील भय, खंत या दोन्ही गोष्टींचं निवारण केलं. आयुष्य वाया जातंय याची खंत आणि देवाचं दर्शन न घेताच जीवनयात्रा संपते की काय हे भय, या दोन प्रमुख चिंतांचं निवारण संतांनी केलं. म्हणून त्यांच्याविषयी अपार आदर, कृतज्ञता तुकोबा व्यक्त करतात ती अशी: उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. संपुष्ट हा हृदयी पेटी करुनी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. प्रारंभी तुकाराम महाराजांना काळाचं भय वाटत होतं. देह नाशवंत आहे, काळाची सत्ता अमर्याद आहे, काळापुढे मृत्यूपुढे कुणाचं काहीही चालत नाही. ज्या देहावर भरवसा ठेवून आपण संसार प्रपंच करतो आहोत, माझा देह मी करतो म्हणत त्याला सांभाळतो पोसतो आहोत, तो आपला नाही, त्याच्यावर आपली सत्ता नाही, तो काळाच्या अधीन आहे. याचं प्रखर भान तुकाराम महाराजांना प्राप्त झालं आहे. मग ते चिंतन करू लागतात. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. देह जाईल जाईल यासी काळ बा खाईल, क्षणभंगुर हा येथील पसारा, आलिया आकारा अवघे नासे. हे तुम्हा आम्हाला कटू वाटलं तरी ते सत्य आहे. तुकाराम महाराज निर्णय घेतात, या देहाची प्रपंचाची आसक्ती सोडून दिली पाहिजे, कारण ते अशाश्वत आहेत. मग जे खऱ्याखुऱ्या अर्थानं शाश्वत आहेत, चिरंतन आहेत, अशा सत्याच्या शोधार्थ ते निघाले. अंतर्यामी विवेक जागा व्हावा लागतो, मग हे परिवर्तन घडतं. या सत्याच्या शोधार्थ ते दृढ निश्चयानं संसाराकडे पाठ फिरवून बाहेर पडले. संसाराच्या नावे घालोनिया शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला.
थोर संत बाबा महाराज आर्वीकर सांगतात, साधक भाव तीव्र करा, साधना आपोआप सावलीसारखी मागोमाग येते. क्षुद्र सोडून द्या, विराटच्या शोधार्थ जगण्याचा निश्चय करा, मग तो शोध हीच साधना होते. जीवन वेगळं, साधना वेगळी असत नाही, राहत नाही. काही काळ, काही तास साधना आणि उरलेल्या काळात इतर छंदफंद असा प्रकार असत नाही. ध्यास महत्त्वाचा. या संदर्भात तुकाराम महाराजांना संतांच्या मार्गदर्शनाचा लाभ झाला. संत कृपेनं भाग्य उजळलं गेलं. अशाश्वत प्रपंचाचा मोह संपून गेला. जो शाश्वत परमात्मा पद्मनाभ तो हृदयांतरी साठवताच काळाची सत्ता संपून गेली. मी आत्मलाभ करून न घेताच या काळाच्या अधीन होऊन जाईन हे भय संपून गेलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.